पंढरपुरातील विठ्ठल मंदिराचे पावित्र्य धोक्यात, मंदिरात पान, तंबाखू, गुटखा खाऊन थुंकतात गणेश अंकुशराव. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात चक्क पान, तंबाखू, गुटखा खाऊन थुंकत असल्याची धक्कादायक घटना येथील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी उघडकीस आणली असून यामुळे मंदिराचे पावित्र्य धोक्यात आले असून देवाच्या मंदिरातच असे घाणेरडे कृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी गणेश अंकुशराव यांनी केली आहे. नुकतेच गणेश अंकुशराव हे श्री विठ्ठल मंदिरामध्ये गेलेले असताना भाविक देवाचे मुखदर्शन घेऊन बाहेर पडतात व त्या दरवाजासमोरच श्री रुक्मिणी मातेच्या समोरील बाजूस कोपऱ्यात धूम्रपान करून थुंकल्याचे निदर्शनास आले. या ठिकाणचे व्हिडिओ आणि छायाचित्रे ही गणेश अंकुशराव यांनी सोशल मीडियावर शेअर केली आहेत. लाखो वारकरी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आमच्या आराध्य दैवताच्या मंदिराची इथे अशा प्रकारे विटंबना होत असताना, मंदिराच्या पावित्र्याला गालबोट लागत असताना मंदिर समिती सदस्य, मंदिर समितीचे अधिकारी काय करत आहेत? काय झाले 10 लाखांच्या स्वच्छतेच्या ठेक्यात? येथील मंदिर समितीचे कर्मचारीच अशा प्रकारे धूम्रपान करून थुंकत असणार. याकडे माननीय जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी याकडे लक्ष घालून सदर प्रकाराची तातडीने चौकशी करून असे किळसवाणे गैरकृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी गणेश अंकुशराव यांनी केली आहे. दरम्यान मंदिरातील हा प्रकार समोर आल्यानंतर वारकरी भाविकांमधूनही संताप व्यक्त होत आहे.
तिथनं घेऊन ते घेऊन. रुक्मिणी घेऊन, रुक्मिणी दिसते, रुक्मिणी माता, रुक्मिणी माता घ्या.